केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार कंगना रानौत यांच्या उपस्थितीत आज नागपूर खासदार क्रीडा महोत्सवाला प्रारंभ झाला. नितीन गडकरी आणि कंगना रानौत यांनी मॅरेथॉन आणि युवा दौडला हिरवा झेंडा दाखवून खासदार क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन केलं. नागपुरात क्रीडा संस्कृती रुजवण्यासाठी प्रयत्न केले जात असून नागपूर शहरात तीनशे पन्नास मैदान खेळण्यासाठी तयार करण्याचे आहेत, असं गडकरी यांनी सांगितलं. यावर्षी खासदार क्रीडा महोत्सवात ऐंशी हजार खेळाडू सहभागी होत असून चार वर्ष ते ऐंशी वर्षाच्या वयोगटातील लोक यात सहभागी होत असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. सुदृढ आरोग्यासाठी जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे, असं खासदार कंगना रानौत यांनी म्हटलं. दोन फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार असून शहरातील त्र्याहत्तर क्रीडांगणावर अठ्ठावन्न खेळ खेळले जाणार आहेत.